आपण ऐकत आहात पु.ल. देशपांडे लिखित हसवणूक या पुस्तकातील काही अप काही डाऊन हा लेख. आदर्श टुमदार सुंदर खेड्याबद्दल माझ्या काही अपेक्षा असतात. त्या खेड्याच्या उशाशी टेकडी असावी. त्या गावाच्या गळ्यात जाता जाता लढीवाळपणे हात टाकून गेलेली नदी असावी. घाटदार कळसाचे देऊळ असावे. गावाच्या पाठीशी पहाऱ्याला उभे असलेले उंच आकाशनिंब असावेत. पिंपळाचा पार असावा. त्या पारावर घडलेली कहाणी असावी. गावाकडून वाट मुरडत मुरडत यावी आणि एखाद्या अगदी चिमुकल्या स्टेशनाला मिळावी. स्टेशन इतके चिमुकले हवे की तिथल्या फलाटाला प्लॅटफॉर्म म्हटलेले ऐकल्यावर त्याने लाजावे. एखाद्या शेतकऱ्याच्या धाकल्या सुनेला तिच्या माहेरच्या माणसाने काय पाटलीनबाई म्हटल्यावर ती लाजेल तसे लाजावे. असल्या या चिमुकल्या फलाटाचे मला विलक्षण आकर्षण आहे. तिथे एखाद दोन येणाऱ्या आणि एखाद दोन जाणाऱ्या एवढ्याच पॅसेंजर गाड्या थांबाव्या. भुकेची वेळ झाल्यावर पाळण्यातले तान्हे जसे चुळबुळते तसे गाडी येण्या जाण्याच्या सुमाराला थोडेसे जागून झोपणारे स्टेशन हवे. सकाळच्या पॅसेंजरला कोण आलं आणि सांच्याला कोण गेलं हे साऱ्या गावाला कळावे. असली जवळीक असलेला फलाट. आणि काय पाटील, अक्काताई चालल्या का सासरी म्हणणारा स्टेशन मास्तर. आणि अगं अनसुये, पोराला कुंची बांधावी का नाही नीट, वारं कसं झणणतंय बघ, सर्दी भरली म्हणजे मग म्हणणारा निळ्या कपड्यातला, कपाळाला बुक्कान गळ्यात तुळशीमाळ घातलेला पोर्टर हवा. मग मास्तर साहेबासनी पाटलाच्या पुरीचा भर फलाटावर वाकून नमस्कार घालावा आणि अष्टपुत्रा सौभाग्यवती भव म्हणताना जमशेदपूर किंवा असल्याच दूरच्या ठिकाणी दिलेल्या आपल्या मुलीच्या आठवणीने मास्तर आपले गहिरेपण दडवायला 17 अप लेट आहे आज म्हणत खिडकीशी आलेल्या माणसाला तिकीट द्यायला निघून जावेत. असल्या आपुलकीचा फलाट. गावंढी माणसे शब्दांचे टोचणारे कोपरे काय सुरेख घासतात. प्लॅटफॉर्मचा फलाट करतील. स्टेशनाचं ठेसन झाल्याबरोबर त्याला प्राण आला. ठेसनाला जीव आहे. स्टेशन हे टाइम टेबलातल्या नामावळीत ठीक आहे, पण ठेसन म्हटल्यावर तिथे तऱ्हेतऱ्हेचे भाव दाटतात. पोचल्याबरोबर काळ टाकायचं बरं अंतुल्या, इसरायचं नाही. इथपासून बरं आहे, बघू पुन्हा केव्हा जमतं ते. सध्या लिव्ह मिळवायची म्हणजे there are 101 difficulties. इथपर्यंत असंख्य भाव दाटतात. काही बोलके, काही मुके, म्हणून अधिक बोलके.
Sample complete. Ready to continue?